नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET UG मे मध्ये एक्झाम होऊ घातलेल्या परीक्षेसाठी बसणाऱ्या संपूर्ण NEET UG दोन हजार चोवीस साठी विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर घेऊन आलोय. ते म्हणजे महाराष्ट्रातील दहा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज शंभर सीटच्या वेकन्सीने, म्हणजे इंटेक असणारे शंभर सीटचे असणारे दहा, म्हणजे एकूण एक हजार सीट्स दोन हजार चोवीस साठी आपल्याला ऍडमिशनसाठी उपलब्ध होणार आहे. दोन दोन हजार एकोणीस मध्ये कोविडची परिस्थिती उपलब्ध झाल्यानंतर भारत देशामध्ये एक अशा प्रकारची वानवा सरकारच्या लक्षामध्ये आलेली आहे की एकंदरीत दहा हजार लोकसंख्येच्या गणिक एक एमबीबीएस डॉक्टर असायला पाहिजे. विकसित देशामध्ये एक हजार लोकसंख्येच्या गणिक एक एमबीबीएस डॉक्टरची संख्या असली पाहिजे. अशा प्रकारचा जो काही कन्सेप्ट असतो तो भारत दे-, भारत देशामधील विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये, लोकसंख्येच्या तुलनेमध्ये डॉक्टरांची संख्या ही कमी असलेली आढळून आल्यामुळे आणि ती तुटवडा भरून काढण्यासाठी गेल्या तीन वर्षापासून सरकार सातत्याने मेडिकल कॉलेजेसचे, एमबीबीएस कॉलेजेसचे गव्हर्नमेंट, त्याचबरोबर प्रायव्हेट आणि डीम्ड कॉलेजेसची मान्यता देण्याचं सत्र गेल्या तीन चार वर्षापासून चालू आहे. आणि त्यामध्ये दोन हजार एकवीस मध्ये खूप सारे कॉलेजेस आले, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा काही एक दोन एक दोन कॉलेजेस आलेले होते. परंतु महाराष्ट्र राज्यामधील संपूर्ण संपूर्ण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज असायला पाहिजे अशा प्रकारचा कन्सेप्ट दोन हजार चोवीस एकवीस पासून आपल्या सर्वांना वेगवेगळ्या बातम्याच्या माध्यमातून आपल्याला, अ, आम्ही सांगत आलो होतो. परंतु दोन हजार चोवीस मध्ये त्याचं शंभर टक्के इम्प्लिमेंटेशन होणार आहे यासाठी हे सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. महाराष्ट्र राज्यामधील अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, हिंगोली, जालना, पालघर, ठाणे, वर्धा आणि वाशिम आणि नाशिक या दहा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येकी शम-, शंभरच्या प्रवेश क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या जे ओपनिंग दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातल्या एकूण एक हजार सीट्स इंटेक असणारे ती संपूर्ण दहा कॉलेजेसमध्ये इंटेक असणाऱ्यांची संख्या असणार असं गव्हर्नमेंट कॉलेजेसचे ओपनिंग दोन हजार चोवीस मध्ये होत आहे. आणि NEET UG दोन हजार चोवीस मध्ये देऊ देणे देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे ऍडमिशनसाठी उपलब्ध आहे.
यासाठीचा जो जी आर असेल तो जी आर आपल्या सर्वांना निघालेला आहे. त्याचबरोबर त्या सर्वांच्या साठीचं इम्प्लिमेंटेशन जे आहे ते सुद्धा सुरू झालेलं आहे. एखादं मेडिकल कॉलेज चालू करण्यासाठी दरम्यान दोनशे ते दोन हजार कोटी एवढं बजेट आवश्यक असतं. त्याची बजेटची सगळे संपूर्ण पूर्तता या सरकारने महाराष्ट्रातल्या राज्यातील या दहा कॉलेजेससाठी करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यासाठी आवश्यक असणारे गव्हर्नमेंट हॉस्पिटल हे तर ऑलरेडी त्या त्या ठिकाणी आहेतच, फक्त इन्फ्रास्ट्रक्चरची आवश्यकता असते की जे फर्स्ट इयरसाठी इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅबची आवश्यकता असते, त्याचे नियोजन या वर्षीपासून चालू झालेलं आहे. त्याचबरोबर जे काही स्टाफ असतो म्हणजे मेडिकल कॉलेजेसमध्ये असणाऱ्या प्रोफेसर, रीडर्स किंवा लेक्चरर्स, त्याचबरोबर नॉन टीचिंग स्टाफचा सुद्धा भरतीसाठीची जाहिरात निघालेली आहे. त्यामुळं दोन हजार चोवीस मध्ये जवळपास महाराष्ट्र राज्यामधील दहा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शंभरच्या प्रवेश क्षमतेचे एम बी बी एसचे गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्या दहाने यावर्षी वाढत आहे. दोन हजार तेवीस मध्ये ही संख्या एकतीस एवढी होती, ती संख्या वाढवून दोन हजार चोवीस मध्ये एक्केचाळीस एवढी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची संख्या होणार आहे. आणि त्या तुलनेमध्ये पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस पेक्षा एक हजार सीट्सने जवळपास दोन हजार चोवीस मध्ये संख्या वाढणार आहे. त्याच अनुषंगानं त्याचा कट ऑफ वरती सुद्धा परिणाम होणार आहे. बऱ्याच वेळा फॅक्टर्स अफेक्टिंग कट ऑफ जो असतो, फॅक्टर अफेक्ट कश कोणत्या कोणत्या गोष्टीचा केला जातो आपल्या कट ऑफ वरती गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये, last cut off, last admitted candidate हा किती राहू शकतो याच्यामधला एक फॅक्टर जो असतो तो त्या वर्षी वाढणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थ्यांची परीक्षेला बसणाऱ्याची संख्या, आणि दुसरी जी आहे ती म्हणजे त्या वर्षी मेडिकल कॉलेजेसमध्ये उपलब्ध असणाऱ्या वाढलेले दो त्या वर्षीच्या नवीन विद्या सीट्सची संख्या, ही संख्या जवळपास यावर्षी वाढून येत आहे. त्यामुळे एकंदरीत दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये हा कट ऑफ हा आपला निश्चित कमी जाईल याच्याबद्दल तीन मात्र शंका नाही. वास्तविक पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्यात आलेले होते की जवळपास पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये पन्नास हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी जास्त फॉर्म भरलेले आहेत. त्याच तुलनेमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये चार लाख वीस हजार एवढ्या विद्यार्थ्यांची संख्या नी जास्त भरलेले असल्यामुळे त्याचा कट ऑफवरती परिणाम होत असतो. एक्झामची डिफिकल्टी लेवलची जे टॉपिक असेल तो आपण परीक्षा झाल्यानंतर त्यावरती चर्चा करणार आहे आणि निश्चित त्यावेळेस आपण तुम्हाला शंभर टक्के सांगणार की तो कट ऑफचा परिणाम काय होणार आहे ते.
दोन हजार तेवीसमध्ये जे विद्यार्थ्यांची गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमधली टोटल संख्या जी होती ती चार हजार नऊशे पन्नास एवढी होती आणि सेमी किंवा सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटची संख्या जी आहे ती तीन हजार एकशे सत्तर एवढी संख्या होती. असे टोटल महाराष्ट्रातील M B B S intake जो होता तो आठ हजार एकशे वीस एवढा होता. Expected number of seats to be added in two thousand twenty four, दोन हजार चोवीसमध्ये एक हजार सीट्स हे वाढून येणार आहेत. त्यामुळं हा एक्सपेक्टेड आहे, जवळपास शंभर टक्के सर्व एक हजार सीट्स वाढतील असं होईल. परंतु कदाचित त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारच्या गोष्टीतून जावं लागतं. त्यामध्ये लेटर ऑफ इंटेंट असतं, त्यानंतर लेटर ऑफ परमिशन असतं आणि त्यानंतर प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन असतं. ह्या सर्व गोष्टीच्या अनुषंगानं समजा काही गोष्टी राहिल्या तर एखादं दुसरं कॉलेज उशिरा येऊ शकेल, परंतु एकंदरीत दोन हजार चोवीसमध्ये हे एक हजार सीट्स आपल्याला वाढून येणार आहेत. त्यामुळे expected total number of seats in in two thousand two thousand twenty four M B B S government and private is nine thousand one hundred and twenty, नऊ हजार एकशे वीस एवढे सीट्स असल्याची संख्या आहे. ह्याच्यामध्ये मात्र डीम्ड कॉलेजेसची संख्या यामध्ये मी इन्क्लूड केलेली नाही, ती वेगळी आहे. ते एकूण बारा कॉलेजेसमध्ये बावीसशे सीट्स आहेत. त्याचबरोबर एक नवीन कॉलेज एम जी एमचं वाशीमध्ये सुद्धा आलेलं आहे. जवळपास साडे तेराशे कॉलेज विद्यार्थ्यांच्या इंटेक दोन हजार चोवीसमध्ये असणार आहे. एकंदरीत सर्व स्टडी अभ्यास करायला गेलो तर दरम्यान दहा हजार पाचशेच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये असणाऱ्या इंटेक दोन हजार चोवीसच्या मध्ये असणार आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये एक हजार गव्हर्नमेंट सीट्सची इन्क्रीमेंट झाल्यामुळे कट ऑफवरती दहा ते बारा मार्काचा गव्हर्नमेंटमध्ये, त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये सुद्धा दहा ते अकरा मार्काचा कट ऑफचा डिक्लाइन येणार आहे, म्हणजे डिक्रीज होणार आहे. हा कट ऑफचा परिणाम सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये एक आशादायक वातावरण निर्माण करणार आहे. त्यामुळे सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांना आता इथून पुढे राहिलेले पंचावन्न ते छप्पन्न दिवस नीटच्या परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व अभ्यासक्रमांच्या संदर्भामध्ये मॅक्झिमम वेळ तुम्ही एक्सपेन्स करा आणि निश्चित मॅक्झिमम स्कोअर करण्याचा प्रयत्न करा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आणि पाच मे रोजी होऊ घातलेल्या neet U G दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्स तर्फे हार्दिक शुभेच्छा देऊ. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या या सर्व गोष्टीच्या इन्फॉर्मेशनची सिरीज आवडत असेल ना, त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपल्याला paid counselling two thousand twenty four असं लिहून पाठवलं तर आमची टीम तुम्हाला संपर्क करेल आणि शंभर टक्के आपल्या डोर स्टेपपर्यंत प्रत्येक टप्प्यावरती असणारा लेखाजोखा मांडण्याचा जो सातत्यानं प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत तो तुमच्या आयुष्यभरामधल्या ह्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधल्या प्रत्येक स्टेपवरती उपयोगी पडेल अशीच आशादायी ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.